Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम. आपण पाहतात news twenty four Sahyadri. पाहूया दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा Sahyadri टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये. सोनिया गांधी राजस्थानमधून राज्यसभेवर बिनविरोध. चांगलं होताना कुणी अपशकुन करू नये, अशोक चव्हाणांची विजय वडेट्टीवारांवर टीका. मनोज जरांगे यांच्या आयुष्याचा वेध घेणाऱ्या संघर्ष योद्ध्याचं शूटिंग पूर्ण. पुणे शहर बनते ड्रग्ज कॅपिटल, अकराशे कोटींचं मॅफेड्रॉन जप्त. तुम्ही फक्त अशोक चव्हाण यांचा ट्रेलर पाहिला आहे, अजून तीन तासाचा पिक्चर बाकी आहे, नितेश राणे. नाशिकमध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळाल्याने शिवसेनेतर्फे जल्लोष. नांदेड जिल्हा व काँग्रेसचा बालेकिल्ला आहे, शिवाजी मोघे. उद्यापासून बारावीची परीक्षा सुरू होणार, झूम मीटिंगद्वारे राहणार परीक्षा केंद्रावर नियंत्रण. मराठा आरक्षण समाजासाठी आजचा दिवस हा ऐतिहासिक आणि आनंदाचा आहे, मुख्यमंत्री. मराठा आरक्षणावर दिलेल्या निर्णयाचा सकल मराठा समाजाकडून स्वागत करत जल्लोष साजरा. राज्यात दहावी बारावी परीक्षेच्या स्वरूपात तुर्तास बदल नाही, शरद गोसावी. पंतप्रधानांच्या हस्ते P M Usha project launch, Amravati विद्यापीठाला मिळाले वीस कोटी. नागपूरमध्ये सत्तर वर्षाच्या वृद्धाकडून दहा वर्षाच्या चिमुकलीचा विनयभंग. भिवंडीत अवैध रेती उत्खनन करणार एक बार्ज एक सक्शन पंप केला नष्ट. हॉल तिकीटसाठी अडवणाऱ्या शाळांवर कारवाई होणार, शरद गोसावींचा इशारा. नागपूरमध्ये त्याने घरातच केले गॅस चेंबर, कुटुंबियांना जीवे मारण्याचा प्रयत्न. लातूरात छावा संघटनेकडून राज्य सरकारचा निषेध, मराठा आरक्षण अध्यादेशाची केली होळी. खात्री पटविल्याशिवाय सरकारवर भरोसा ठेवणे कठीण, उद्धव ठाकरे. मध्य प्रदेशमध्ये चालत्या बाईकवर हार्ट अटॅक, तरुणाचा मृत्यू. नाशिकमध्ये कांदा निर्यात बंदी एकतीस मार्च पर्यंत कायम, वाणिज्य विभाग सचिव. नांदेडमध्ये घरफोडी करणाऱ्या दोन आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेने ठोकल्या बेड्या. मराठा समाजाला वेगळं आरक्षण दिले, आता त्यांनी दुसऱ्यांच्या आरक्षणात येऊ नये, छगन भुजबळ. मुस्लिम समाजाला पाच टक्के आरक्षण देण्याची आमदार रईस शेख यांची मागणी.
शंभर कोटी रुपयांच्या निधीतून विकसित सोलापूर विद्यापीठ घडणार. Sahyadri टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची, मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.